गणित ह्या आपण याच्यामध्ये जो मराठीचा भाग आहे ते आपण पूर्ण उत्तर याचे एक्सप्लेनेशन करणार आहोत. ठीक आहे, तर बघा दोन पंचवीसमध्ये प्रश्न विचारला होता, बी संच आहे. तर स्टार्ट करूया. पहिला जो आहे मराठीचा असतो. तर मराठीमध्ये का पहिला जो प्रश्न आहे याच्यामधले जो पहिला प्रश्न आहे बघा, पहिल्या प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे की पुढीलपैकी अशुद्ध शब्द ओळखायचा आहे. याच्यामध्ये बघा अशुद्ध जो शब्द आहे प्रदीप्त, काय प्रदीप्त हा शब्द बघा इथं साईडला प्रदीप्त कसं लिहितात ते. ठीक आहे, पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्नामध्ये काय विचारलेला आहे की अलंकारिक शब्द आहे कोणता? अन्यायी माणूस. अन्यायी माणूस या अर्थाचे योग्य अलंकारिक शब्द ओळखायचा आहे. तर कोणता आहे? घाशीराम कोतवाल आहे. ठीक आहे, अन्यायी माणूस, बरोबर आहे. आता जो तिसरा प्रश्न आहे, तिसऱ्या प्रश्नामध्ये एक शब्दबदल योग्य आपल्याला शब्द ओळखायचा आहे. तर प पहिले बघा याच्यामध्ये काय वाक्य दिले त्यांनी की सम काढून भांडण मिटवण्यासाठी केलेले मध्यस्थ, काय म्हणतात त्याला आपण? शिष्टाई म्हणतात. काय कर काय म्हणतात त्यांना? शिष्टाई. ठीक आहे, कळालं. आता जो चौथा प्रश्न आहे, चौथा प्रश्नामध्ये काय दिले बघा, पुढील आपल्याला मन मनीचा अर्थ ओळखायचा आहे, चुकीचा कोणता आहे ते ओळखायचा आहे. तर बघा की इथं खालून आपण सुरुवात सुरुवात करूया. बघा, घर ना दार देवळी बिऱ्हाड, याचा अर्थ बरोबरचा आहे बघा, शिरावर कोणतीही जबाबदारी नसलेली व्यक्ती, शिरावर कोणतीही जबाबदार नसलेली व्यक्ती. ठीक आहे, तर बघा दुसरा आहे चालत्या गाडीवर खीळ, चालत्या गाडीवर खीळ, हे बघा म्हणी आहे, व्यवस्थित चालणाऱ्या कार्यात अडचण निर्माण होणे, हे पण बरोबरच आहे. जो तिसरा आहे बघा दुष्काळ तेरावा महिना, आपण म्हणतो ना दुसरा दुष्काळ तेरावा महिना, आधीच्या अडचणीत अधिक वृद्धी होणे, बरोबर आहे, हा प्र हे पण बरोबर आहे. आता म्हणी बघा काय, आता नालासाठी घोडा मेला, साठी घोडा मेला, या चुकीचं कोणतं असणार? तेच तेच घडत असल्यास काही दुःख होत नाही, हे याचं काय चुकीचं असणार आहे या ठिकाणी म्हणी. ठीक आहे, जो चौथा प्रश्न आहे चुकीचा आपण कोणता ओळखलेला आहे, पहिला ऑप्शन त्याचा बरोबर असेल. ओके, तर बघा जो याच्यामध्ये पाचवा प्रश्न आहे, आता पाचवा प्रश्नामध्ये बघा, पाचवा प्रश्न आहे, पाचवा प्रश्नामध्ये की पुढील पैकी कोणता शब्द तद्भव नाही. तद्भव म्हणजे काय, जे संस्कृतीमधून शब्द मराठीत आलेले त्याला काय म्हणतो आपण, तद्भव शब्द म्हणतात. तद्भव म्हणजे काय, जे संस्कृतीमधून शब्द मराठीत आलेले आहेत. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय दिलेलं बघा, पहिला आहे की याच्यामध्ये बघा बघा गुढी, हे गुढी क कशा कशामधून आलेलं आहे, मराठी शब्दातून आलेलं आहे. आता कोळा, कोळा म्हणजे काय होते, कोमल होते, मग हे कोळा कशामध्ये आलेला आहे, संस्कृतीमधून आलेला आहे, सॉरी काय म्हणतात त्याला, संस्कृतीमधून आलेला आहे, संस्कृत या शब्दापासून आलेला आहे. हात, हाताला आपण काय म्हणतो, हस्त, हे पण शब्द काय संस्कृतमधूनच आलेला आहे. आणि मेहनत हे फारसी भाषामध्ये आलेलं आहे. मग आपल्या प्रश्नामध्ये काय दोन अचूक पर्याय निवडायचा आहे. मग जो पहिला आहे, आता तद्भव म्हणजे काय, संस्कृ संस्कृतमधून शब्द मराठीमधून आलेले, ठीक आहे, संस्कृतीमधून जे शब्द आहेत ते मराठीतून आले ते ओळखायचं आहे. मग याच्यामध्ये बघा मराठी हा शब्द आहे, बरोबर आहे, आणि दुसरा कोणता आहे याच्यामध्ये उत्तर मेहनत हा शब्द आहे. हे दोन्ही शब्द काय मराठीमधून आलेले, म्हणजे वेगळ्या भाषेतून. इथं गुढी हा मराठीतून आलेला आहे आणि जो मेहनत आहे हे फारसी भाषेमध्ये आलेला आहे. बाकी जे आहे ते संस्कृत शब्दामधून आलेले आहेत. कळालं? आता नेक्स्ट बघा जो सहावा प्रश्न आहे, सहावा प्रश्नामध्ये काय सांगितले, संस्कृत शब्दातील अनुस्वाराचे उच्चार कोणत्या वर्णासारखा होतो. संस्कृत बघा, आता इथं बघा डायरेक्ट मी उत्तर सांगतो. आता संस्कृत जो शब्द आहे याचा उच्चार कोणत्या वर्णासारखा होतो, न. कोणत्या वर्णासारखा होतो, न, म्हणजे हा संस्कृत शब्दातून आलेला आहे. तर बघा आता बघा हे जे संस्कृत शब्दातून आलेला नाहीये हा उच्चार संस्कृत शब्दावानीच होतो, ठीक आहे, म्हणजे न याचं उत्तर असणार या ठिकाणी. तर बघा पुढील जो सातवा प्रश्न आहे, तर पुढील सातवा प्रश्नामध्ये काय दिलेले की संधिविग्रह या व संधी यातील चुकीचा अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. आता याच्यामध्ये बघा आता संधिविग्रह माहीत आहे, जे शब्द जोडून तयार होतात त्याला संधिविग्रह म्हणतात. जसं की प्रतीक्षा, बरोबर, प्रतीक्षा काय तयार होते, प्रतीक्षा, हे पण बरोबर आहे, आपल्याला चुकीचं ओळखायचं आहे. तर बघा नंतर सांगितलंय दुसरा आहे महर्षी, महर्षी, महर्षी. तर बघा इथं काय दिले की चुकीचा हा पर्याय आहे, महर्षी असा आपण उच्चार कशामध्ये संधिविग्रहमध्ये असं उच्चार करत नाही, तर हेच आपल्याला चुकीचं असणार बहुतेक. बघा सो अर्थ, सो अर्थाचं काय होणार, स्वार्थी, काय होणार, स्वार्थी होणार. आता सहनुभूती, मग काय म्हणणार, सहानुभूती त्याचं तयार काय होणार, सहानुभूती तयार होणार. म्हणजे संधी तर काय असणार आहे, जो मह महर्षी म्हणतो आपण, महर्षी, बरोबर आहे, तर हा चुकीचा आहे, कारण इथं शी दिलेलं आहे, इथं वेगळं आहे, ठीक आहे, इथं रू दिलेलं आहे, याच्यामुळे ते चुकीचं असणार. आता समजा आठवा जो प्रश्न आहे बघा, दिसते का बघा व्यवस्थित सगळ्यांना दिसते. तर जो आठवा प्रश्न आहे, आठवा प्रश्नामध्ये काय दिलेलं बघा की स्वभाव सभोवार गवतफुलांचा ताटवा पसरला होता या वाक्यात आलेल्या क्रियाविशेषण अवयव प्रकार ओळखायचा आहे. आता सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरलेला होता या वाक्यात आपल्याला काय क्रियाविशेषण अवयव हा ओळखायचा आहे. मग बघा की रीतिवाचक, कालवाचक, परिणामवाचक की स्थलवाचक. आता बघा सभोवार हा गवत फुलांचा ताटवा पसरलेला होता, मग हे काय सांगितलं, हे सरळ सरळ सांगितलं, हे कालवाचक आहे. याला काय म्हणतो आपण, कालवाचक आहे. जो ऑप्शन आता आता हे बघा की सॉरी हा कालवाचक नसणार नाहीये, हा सॉरी ओके ओके ठीक आहे, थोडा मिस्टेक झाली. तर काय होणार बघा, कालवाचक नाहीये, तर बघा वाक्यामध्ये काय दिले, सभोवार गवत फुलांचा ताटवा पसरलेला होता, आपल्याला क्रियाविशेषण अवयव ओळखायचा आहे.
मग याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत. मग बघा सभोवार हा म्हणजे काय, क्रिया घडण्याच्या ठिकाणी व स्थळ दर्शविले आहे, बरोबर आहे. म्हणजे काय की याच्यामध्ये सभोवार, सभोवारमध्ये काय दिलेलं आहे, क्रिया घडण्याचे ठिकाण आणि स्थळ पण दर्शविलेलं आहे, बरोबर आहे. गवत फुल कुठं दर्शविले त्यांनी, गवत फुल दर्शविलेलं आहे आणि ठिकाण कुठं, बघा सभोवार हा हा बघा याचा अर्थ म्हणजे काय होतो की ज्या ज्या वाक्यामध्ये क्रिया घडण्याचे ठिकाण किंवा स्थळ दर्शविले जाते त्याला आपण स्थलवाचक असे म्हणतो. तर हे शब्द कोणतं, हे वाक्य कोणतं असणार, ऑब्व्हियसली स्थलवाचक असणार आहे. ठीक आहे, तर ऑप्शन नंबर चार याचं उत्तर असेल या ठिकाणी. तर बघा हे जो एक्सप्लेनेशन करतो मी पेपरचं, हे स्कॉलरशिपचं आहे, इयत्ता आठवीचं, मागच्या वर्षी झाली प्रश्नपत्रिका आहे. ठीक आहे, तर आपण कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायचं आहे की अजून मला प्रश्नपत्रिका अजून तुम्हाला गणितचं एक्सप्लेनेशन करून हवं आहे का, ते पण सांगायचं आहे. मी कमेंट सेटिंगमध्ये ऑफ केलेलं आहे, तुम्ही मला नंतर याच्यामध्ये पण करू शकता. ठीक आहे, मी नंतर बघून घेईल. ओके, तर बघा समोरचा प्रश्न जो नववा आहे, नववामध्ये काय दिलेलं बघा इथे की पुढीलपैकी अचूक विरुद्ध विरुद्धलिंगी जोडी ओळखायचा आहे. विरुद्धलिंगी म्हणजे काय की जे विरुद्ध एकमेकाच्या विरुद्ध आहे. आता बघा धनवान धनवानी, बरोबर आहे, अचूक ओळखायचं आहे. धनवान धनवानी होते का, नाही. तर बघूया हे विरुद्धलिंगी आहे का, नाही आहे. मालक मालकी, मालक मालकी, अचूक ओळखायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. तर बघा शक्तिमान शक्तिमती, शक्तिमान शक्तिमती, याचं शक्ती विरुद्धलिंगी का होते, हे पण हे हे पण काय हे बरोबर असणार आहे. आता तनय म्हणजे मुलगा होते आणि तनया म्हणजे मुलगी होते, हे पण एकमेकाच्या विरुद्धच आहे. म्हणजे ऑप्शन नंबर काय असणार, तीन आणि चार या ठिकाणी उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर समोरचा प्रश्न बघूया. तर बघा मी इथं उत्तरच हे केलेलं आहे, नंतर तुम्हाला मी प्रत्येक टॉपिक वाईज एक्सप्लेनेशन करेल कोणाला काय म्हणतात ते. ठीक आहे, कारण याच्यामध्ये आपण सध्या आपण किती दिवसानंतर मी लाईव्ह आलेलो आहे फक्त बघण्यासाठी की कोणाला कोणाला गरज आहे त्यांना. ठीक आहे, तर कारण स्कॉलरशिप पेपर जवळ असल्यामुळे मी ते पेपर वगैरे थोडं एक्सप्लेनेशन सांगत आहे. ठीक आहे, आठवीचा आहे ना आता बावीस तारखेपासून म्हणून. ठीक आहे, तर बघा आता काय की समोरचा प्रश्न काय दिलेला आहे की एकवचनी नाम कोणते, निश्चितपणे एकवचन नाम आपल्याला ओळखायचं आहे. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये आपल्याला जो आहे तर याच्यामध्ये आपल्याला अचूक ओळखी ओळखायचं आहे. तर बघा जो याच्यामध्ये आहे धागा, धागा धागेचं काय होणार, धागा होणार. तर हे पण हे काय झाले अनेक वचन आहे, त्याचा धागा होणार. वांगेचं वांगेच होणार, बरोबर आहे. गाडगे गाडगेच होणार आणि खळगेचा खळगा होणार. या ठिकाणी जो ऑप्शन नंबर बघा तिसरा आणि दुसरा आणि तिसरा याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे या ठिकाणी. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघा अकरावा, जादूगाराने जादूचे प्रयोग दाखवले या वाक्यात अतिरेकित शब्दांचा कारार्थ ओळखायचा आहे. ठीक आहे, तर बघा इथे मी एक मिनिट प्रयत्न करतो की इथे कमेंट कमेंट ऑन आहे का बघा, कमेंट बघू द्या मला, चेक करू द्या. तर बघा एक मिनिट, ऑल मेसेज. तर बघा इथे मी कमेंट ऑन केलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही मेसेज करू शकता. ओके, तर बघा आता अकरावा प्रश्न चालू होता आपला. जादूगाराने लोकांना जादूचे प्रयोग दाखवले, हे वाक्यात आपल्याला अतिरेकी शब्दांचा कारा कारकार्थ कोणता? ठीक आहे, आता कारकार्थ आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा याच्यामध्ये बघा आता आता एखादी क्रिया कोणाला तरी देणे किंवा कोणासाठी तरी करणे याला आपण काय म्हणतो काय म्हणतो संप्रदाय म्हणतो. म्हणजे एखादी क्रिया बघा, जादूगाराने लोकांना जादूचे प्रयोग दाखवले, सगळ्या शब्दाचा अर्थ माहिती पाहिजे तेव्हा तुम्हाला ते सॉल्व्ह करता येईल. तर बघा याच्यात जो उत्तर असणार आहे संप्रदान असणार आहे. संप्रदान म्हणजे काय, एखादी क्रिया कोणाला तरी देणे किंवा कोणासाठी तरी दाख करणे किंवा दाखवणे, मग त्याला आपण काय म्हणतो की त्यालाच आपण काय म्हणतो सं संप्रदान म्हणतो. म्हणजे जादूगारान लोकांना जादूचे प्रयोग दाखवले म्हणजे काय, जादूगारान कोणाला क्रिया दाखवली लोकांना, कशाचे जादूचे प्रयोग दाखवले म्हणून तो काय झालं काय झालं मग त्याला संप्रदान असे म्हणतात. ठीक आहे, तर बघूया बारावा प्रश्न आहे. बारावा प्रश्नामध्ये काय दिलेले आहे की वाक्यात एकूण किती विरामचिन्हे येतील, बरोबर आहे. तर बघा याच्यामध्ये जे याच्यामध्ये जर सांगितलं की याच्यामध्ये एकूण वाक्य विरामचिन्हे बघा इथे एक बघा की काय, अण्णा हसत हसत म्हणाले, बरोबर, इथे कॉमा येईल एक आहे. गोरगरिबांच्या काय म्हणतात पोट तिडकीची भाषा त्यांच्या जीवमान. आता याच्यामध्ये बघा तुम्हीच मला सांगायचे याच्यामध्ये किती तयार होतात, उत्तर आहे बघा ऑप्शन नंबर सहा आहेत. तर तुम्ही बघू बघूया तुम्हाला किती किती येते ते. बारा प्रश्नामध्ये किती विरामचिन्ह येतात बघा, वाक्य दिलेलं आहे कुठे कुठे येतात ते पण मला तुम्ही सांगायचं आहे. तर बघा तेरावा जो प्रश्न आहे, तेरावा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे की दुराग्रह ठाऊक असल्यामुळे मतभेदाचे अवघड विषय बहुधा आपण सीताफीने टाळतो, या वाक्यात क्रियापदाचा अर्थ ओळखा. आता बघा याच्यामध्ये काय सांगितले, घडणारी स्थिती किंवा घडणारी क्रिया इथं दर्शवते, बरोबर आहे. आता याच्यामध्ये बघा की नेमके याच्यामध्ये काय सांगितले की आपल्याला काय आता जे वाक्य दिले याच्यामध्ये काय काय ओळखायचं आहे. दुराग्रह ठाऊक असल्यामुळे मतभेदाचे अवघड विषय बहुधा आपण सीताफितीने टाळतो. आता याचे बघा याच्यामध्ये काय काय दर्शवते, घडणारी क्रिया क्रिया पण दर्शवते आणि स्थिती पण दर्शवते. म्हणजे आता हे क्रियापद कोणतं आहे, स्वार्थ असणार आहे का, कारण त्याच्यामध्ये ज्या क्रियामध्ये क्रिया किंवा स्थिती घडते त्याला आपण काय म्हणतो, स्वार्थ क्रियापद म्हणतो. आता आता या वाक्यामध्ये स्वार्थ दिलेला आहे. ठीक आहे, का दिलेलं आहे की दुराग्रह ठाऊक असल्यामुळे. बघा याच्यामध्ये क्रिया पण आहे, बरोबर आहे, आणि स्थिती पण आहे, बरोबर आहे. याच्यामुळे काय झालं, ते स्वार्थ झालेला आहे. ठीक आहे, तर याच्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या पर्यायात सामासिक शब्द तत्वपुरुष समा समासाचा नाही. आता याच्यामध्ये बघा की उपासमार, ज्ञानयज्ञ, कलाकुशल हे काय तत्वपुरुष आहेत, बरोबर आहे. आता याच्यामध्ये यथाकाल जे आहेत ना अवयवभाव आहे, ते अवयव भाव आहे, याच्यामुळे तो आन्सर पहिले याचं उत्तर असणार आहे. बघा पंधरावा प्रश्न या ठिकाणी, पंधरावा प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे, एक मिनिट कमेंट बघूया. ठीक आहे, ऑन करून टाकतो कमेंट. ठीक आहे, हां तर बघा प्रश्नामध्ये खेळाडू मैदानावर रांगेत बसली या वाक्यात प्रयोग ओळखायचा आहे. तर हा कोणता प्रयोग आहे ते. आता आता सक अकर्मक कर्तरी, बरोबर आहे, तुम्हाला माहिती पाहिजे अकर्मक कर्तरी म्हणजे काय, सकर्मक भावी म्हणजे काय, कर्मणी भावी म्हणजे काय किंवा सकर्मक कर्तरी म्हणजे काय, हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, तर आपण याच्यावर अवश्य जे डिटेल्समध्ये आपण एकदम शॉर्ट पद्धतीने व्हिडिओ काढू आपण पूर्ण व्याकरणावर. ठीक आहे, तर तुम्हाला फक्त मी सध्या प्रश्नपत्रिकाचे उत्तरं सांगणार आहे, एक्सप्लेनेशन तुम्ही मी नंतर ते व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे की खेळाडू मैदानावर रांगेत बसले, बरोबर आहे. आता हे याच्यामध्ये बघा की सगळ्यांचा अर्थ माहिती पाहिजे की आता बघा अकर्मक कर्तरी प्रयोग याचं उत्तर असणार आहे. अकर्मक म्हणजे ते सांगतो बघा की जेव्हा वाक्यात कर्म नसते आणि क्रियापद कर्त्यानुसार बदलते त्याला आपण काय म्हणतो, अकर्मक कर्तरी असे म्हणतो, बरोबर आहे. आता बघा जसं की उदाहरणासाठी राणी हसते सकर्मक भावे. आता राणी हसते याच्यामध्ये काय की याच्यामध्ये कर आता कर आता वाक्य याच्यामध्ये कर अकर्म अकर्मक कर्तरी म्हणजे काय, जेव्हा वाक्यात कर्म नसते, बरोबर आहे. जेव्हा वाक्यात कर्म नसते आणि क्रियापद कर्त्यानुसार बदलते त्यांना अकर्मक कर्तरी म्हणतो. आता खेळाडू मैदानावर रांगेत बसले, आता बघा की याच्यामध्ये क्रियापद काय झालं, बसण्याची क्रिया झाली, बरोबर आहे. याच्यामध्ये कर्म नाही, याच्यामुळे काय असणार ते अकर्मक कर्तरी प्रयोग असणार आहे, जो ऑप्शन नंबर दोन याचं उत्तर असणार या ठिकाणी. तर बघा आता सोळावा जो आहे, सोळावा प्रश्न काय दिलेला आहे, पुढील काव्यपंक्तीत अलंकार ओळखायचा आहे. दावीन गर्व विभवे गुण हे पराचे, खडगर खंड खडग्राग्र तुल्य विषम व्रत हे भल्याचे. आता याच्यामध्ये तुम्हाला काय ओळखायला सांगितलंय, अलंकार ओळखायला सांगितलंय. आता बघा की याच्यामध्ये नेमकं आता बघा खडग ग काय म्हणतात त्याला, खडगाग्र म्हणजे काय, तलवारीच्या हाकासारखे, हाकासारखे नाही, तलवारीच्या टोकासारखे. हां, काय असणार आहे? तलवारीच्या टोकासारखे. त्यालाच आपण काय म्हणतो? खडगा ग्रा गार्गर म्हणतो, खड गाग्र. ठीक आहे, म्हणजे काय? तलवारीच्या टोकासारखे. आता हे याच्यामध्ये आपल्याला वाक्य दिलेलं असतं, अलंकार ओळखायचं असतं. आता बघा की सगळ्यांचं बघा की यांचं जे उत्तर असणार आहे हे उपमा असणार. याच्यामध्ये काय दिले? उपमा दिले. ठीक आहे. आता बघा यमक म्हणजे काय? शब्दांच्या शेवटी नाद साधणे, बरोबर. आता उत्प्रेक्षा म्हणजे काय? उपमेचा हेच अप उपमान आहे. जणू जेथे असं वाक्याला काय असतं ते काय असते? उत्प्रेक्षा असते. ओके, तर बघा याचं उत्तर काय असणार आहे? उपमा असणार या ठिकाणी. तर बघा सतरावा जो प्रश्न आहे, सतरावा प्रश्नामध्ये काय, पुढीलपैकी कोणता काव्यसंग्रह म मंगेश पाडगावकर यांनी लिहिला नाही? बरोबर आहे. आता बघा जो जिप्सी आहे, आता याच्यामध्ये लिहिलेलं नाही बाहुल्या, याच्यामध्ये बघा जिप्सी आणि मीरा आणि छोरी हे तीन काव्यग्रंथ काव्यसंग्रह कोणी लिहिले? मंगेश पाडगावकर लिहिले. पण बाहुल्या हे लिहिले नाही. बाहुल्या कोणी लिहिले? इंदिरा इंदिरा संत यांनी लिहिले. कधी लिहिले? एकोणीसशे बहात्तरमध्ये. आता याचे इंदिरा संतेचे कोणकोणते याच्यामध्ये काव्यसंग्रह आहे बघा, सेला आहे एकोणीसशे एकावन्न एकाहत्तरमध्ये त्यांनी केलेले आहे आणि मेहंदी पण आहे एकोणीसशे पंचावन्न या ठिकाणी. ठीक आहे, मी ते खाली लिहिलेलं आहे. तर बघा जो प्रश्न आहे अठरावा, अठरावामध्ये काय विचारेल बघा, अठरावा प्रश्न दिसतोय का तुम्हाला? तर बघा जो अठरावा प्रश्न प्रश्नामध्ये बघा काय दिलेलं आहे, टोपण नाव आपल्याला ओळखायचं आहे. चुकीची जोडी याच्यामध्ये ज्याचं नाव टोपण नाव चुकीचं आहे, बी नारायण मुरलीधर गुप्ते हे पण बरोबर आहे. माधव नाव माधवानुज काशीनाथ हरिमोडक हे पण बरोबर आहे. आता दिवाकर धोंडे केशव गद्रे यांना म्हणत नाही. दिवाकर कोणाला म्हणतात? शंकर काशीनाथ गर्ग, बरोबर आहे. आणि दिवाकर आता धोंड वासुदेव ग गद्रे याला काय म्हणतात? म्हणतात. आणि केशवकुमार प्रल्हाद अत्रे हे पण बरोबर आहे. चुकीचं काय असणार आहे? ऑप्शन नंबर तीन याचं उत्तर असणार आहे ठिकाणी. ठीक आहे, समोरचा प्रश्न बघूया बघा. आता याच्यामध्ये काय उताराचा आहे, उताराचा तुम्ही काय कोणी सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, उतारा काय वाचणार नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, उतारा मी स्किप करतो. बघा इथं असं उतारा दिलेला असतो आणि उत्तर ओळखायचं असते. तर बघा उत्तर पण इथं मी उत्तर पण टिक मार्क केलेलं आहे. ठीक आहे, आता उतारावरचे किती प्रश्न आहेत? एक एकोणीस ते एकवीसपर्यंत उतारावरचे आहेत. हे काय तेवढं हे नाही, तुम्हाला येऊन जातं. तर बघा आता बावीस ते चोवीसचा प्रश्न बघा, याच्यामध्ये काय दिले की हे हे एक सुगंधित फूल आहे. कोणता सुगंधित फूल असतो तुम्हाला माहीत आहे का? कोणता सुगंधित फूल असतो? कोणता? गुलाब, केवडा, पारिजातक की निशिगंध? सुगंधित फुल याच्यामध्ये कोणता असतो? पारिजातक असतो. कोणता असतो? पारिजातक.
तेवीसवा प्रश्न, हिरव्यागार ही फुले हार हारीने येतात. हारीने येतात. कसे येतात? छडीवर. कसे येतात? छडीवर. ठीक आहे. या फुलाला असेही म्हणतात प्राजक्ता. कोणाला? आता हे कशाबद्दल आहे? या पारिजातक फुलाबद्दल आहे की हिरव्यागार छडीवर येतात ही फुले आणि या फुलाला काय म्हणतात? प्राजक्ता पण म्हणतात. आता पुढीलपैकी वेगळ्या अर्थाचे शब्द पर्यायातून निवडायचा आहे. आता बघा, अडचण, पेच हा समानार्थी शब्द आहे, बरोबर आहे. संकल्प, संकट हा पण समानार्थी शब्द आहे. अडचण हे पण समानार्थी शब्द असणार. संकल्प हे काय असणार? त्याचं उत्तर असणार आहे. जो ऑप्शन नंबर याचं तीन असणार आहे. या ठिकाणी बघा, आपण मराठीचं एक्सप्लेनेशन केलं केलेलं आहे. पुढच्या ज्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण समोरचे जे गणितचे आहे, बरोबर, स्कॉलरशिपचे गणितचे समोरचे बघा इकडे आहेत, मी तुम्हाला सॉल्व करून प्रत्येकी दाखवणार आहे. ठीक आहे ना, अपलोड करून तुम्ही बघायचं आहे व्यवस्थित. ठीक आहे. आता स्कॉलरशिप पेपर आल्यामुळे तुम्हाला पण जरुरी आहे की सगळे प्रश्न तुम्हाला माहिती पाहिजे आणि कसे येतात हे पण तुम्हाला माहीत कळायला पाहिजे. आता राहिले तेवढे जास्त दिवस नाही स्कॉलरशिपचे. ठीक आहे, तोपर्यंत हा व्हिडिओ मी अपलोड करतो, सगळ्यांनी शेअर करायचा, व्यवस्थित बघायचा आहे. Bye bye.